तर आपण पाहिलं वकील वासवानी यांनी नेमकी काय या संदर्भातली माहिती दिली येते. मात्र या सगळ्याच्याच अनुषंगानं आता या gunaratna sadavarte यांना किला कोर्टाच्या मागच्या पोलीस ठाण्यामध्ये सध्या नेलं गेलेलं आहे. या सगळ्या संदर्भात परिवहन मंत्री अनिल परब यांच्याशी खास संवाद साधला आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी. अनिल परब यांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूया.
परिवहन मंत्री अनिल परब आज सिल्व्हर ओक येथे आले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. साहेब, तुम्ही भेट घेतली, काय चर्चा झाली साहेबांसोबत भेटीत?
पवार साहेबांना एकूण या सगळ्या परिस्थितीच्या बाबतीतली संपाच्या कालच्या कोर्टाचा आदेश झाल्याच्या नंतरची परिस्थितीची माहिती दिली. त्यांना ती माहिती हवी होती आणि म्हणून एस टीच्या बाबतीमध्ये कामगारांना रुजू करण्याच्या बाबतीत किंवा या एकंदर परिस्थितीवरती आता पुढे कसं काम करायचं याच्या बाबतीतलं त्यांचं मार्गदर्शन घेतलं.
पण काल जी घटना घडली त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
त्या संदर्भातला त्या निषेध मी कालच व्यक्त केलेला आहे, पण त्याच्या संदर्भात न बोलता मी एस टी पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याशी चर्चा केली.
कोर्टाचा निकाल आलेला आहे, सदावर्ते यांना न्याय पोलीस कोठडी दिलेली आहे, त्या संदर्भात आपली काय?
कोर्ट आता आपल्या नियमाप्रमाणे कार कारवाई होईल. त्यांनी जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती पोलिसांनी केलेली आहे. आता कोर्ट आपला निर्णय देईल.
धन्यवाद सर. न्यूज एटीन लोकमतशी बोलला व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.
जाण्याची डेट सुद्धा फिक्स केली. सदावर्ते साहेबांनी सांगितलं, तुम्ही भगवान महावीर, तुम्ही गौतम बुद्ध यांची आठवण करा आणि तुम्ही शांततेच्या मार्गाने घ्या, तुम्ही मेडिटेशन करा आणि जॉईनिंग करण्याची डेट आम्ही तुम्हाला सांगू. पण असं असताना सुद्धा हे हे कारस्थान रचलेलं आहे. आजच त्या कालच सुप्रिया सुळे कशा आल्या, सुप्रिया सुळे कशा आल्या का? सुप्रिया सुळे म्हणत होत्या की मी चर्चा करते. गेल्या पाच महिन्यात कष्टकरी पावसामध्ये पडलेला होता, भिजत होता, उपाशी होता, अर्धनग्न होता, त्यावेळेस सुप्रिया सुळेला चर्चा करता नाही आली. कालच का? याच्या मागे नक्कीच काहीतरी भांड आहे, कुभांड आहे, हे रचलेलं कारस्थान आहे आणि याची चौकशी पाहिजे.
कुभांड आहे, हे सगळं रचलेलं कारस्थान आहे असं Jayashree Patil यांनी देखील माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. gunaratna sadavarte यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली गेलेली आहे, तर इतर जे आंदोलक होते त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकरणातल्या घडामोडी आता अतिशय जलद रीतीने घडत असल्याचं आपण पाहतो आहोत. सदावर्ते यांच्या वकिलांनी काही वेळापूर्वी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते देखील आपण पाहिलं. Jayashree Patil यांनी देखील या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. gunaratna sadavarte यांनी आपल्या जीवाला धोका आहे, आपली हत्या होऊ शकते असं म्हटलेलं होतं. लोकशाहीचा गळा घोटला जातोय असं देखील त्यांनी यावेळेला ओरडून सांगितलं. gunaratna sadavarte यांना आता दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली गेलेली आहे आणि इतर जे आंदोलक आहेत त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
लोकशाहीचा गळा घोटत आहेत आणि माझी हत्या होऊ शकते.
नाही येणार. सदावर्तेजी काय बोलाल?
अपमान करत आहेत आणि लोकशाहीचा गळा घोटत आहेत.
काही वेळापूर्वी आपण सदावर्ते यांच्या वकिलांची प्रतिक्रिया पाहिली. सरकारी वकील प्रदीप घरत यांनी नेमका कोर्टात युक्तिवाद काय केला, कोणकोणत्या मुद्द्यांवर हा युक्तिवाद झाला, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण त्यावर एक नजर टाकूया. सदावर्ते यांनी चिथावणीखोर वक्तव्य केली. शरद पवार, अजित पवार आणि अनिल परब यांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केली. बारामतीला जाण्याचं देखील ठरलेलं होतं असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी कोर्टात केला. गरीब एस टी कर्मचाऱ्यांना भडकवलं गेलं, त्यांना चिथावणी दिली गेली आणि आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवर हल्ला केला असा युक्तिवाद देखील ॲडव्होकेट घरत यांनी केलेला आहे. यामागे नेमकं कुणाचं डोकं आहे याचा तपास करायचा असल्या कारणामुळं पोलीस कोठडी दिली जावी असं त्यांनी म्हटलंय. सोबतच घटनास्थळाचं सीसीटीव्ही फुटेज जप्त केलं गेल्याचा युक्तिवाद सुद्धा सरकारी वकिलांनी किला कोर्टात केलेला आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप घरत यांनी नेमका काय युक्तिवाद कोर्टात केला, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण त्यावर देखील एक नजर टाकली. मात्र gunaratna sadavarte यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी आता दिली गेलेली आहे, तर इतर आंदोलकांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. जे आंदोलक आहेत ज्यांना न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे ते आता जामिनासाठी अर्ज करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सोबतच gunaratna sadavarte यांच्या वकिलांची नेमकी पुढची भूमिका काय असेल हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. सदावर्ते यांच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आहे ते आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतो आहोत. एफ I आरमध्ये अनेक गोष्टी मॉडिफाय केल्या गेल्या, त्यात बदल केला गेला असं वासवानी यांनी म्हटलेलं आहे. सोबतच बारामतीला जाऊन आंदोलन करणार असं बोलले होते, घरात घुसू असं मात्र सदावर्ते कधीही बोलले नव्हते असा युक्तिवाद सदावर्ते यांच्या वकिलांनी केलेला आहे. घटना घडली तेव्हा सदावर्ते हे कोर्टात होते आणि त्यानंतर सदावर्ते घरी होते, ते काही पळून गेले नाहीत असाही युक्तिवाद सदावर्ते यांच्या वकिलांनी केलेला आहे. तर आपण पाहिलं सदावर्ते यांच्या वकिलांनी कोर्टात नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर युक्तिवाद केला आहे ते. तसंच सरकारी वकील ॲडव्होकेट घरत यांनी देखील अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या युक्तिवादादरम्यान कोर्टासमोर मांडले. या सगळ्या बाबी ध्यानात घेत कोर्टानं ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर इतर आंदोलकांना न्यायालयीन कोठडी सुनावली गेलेली आहे.
सोबतच कोर्टानं एकशे नऊ आंदोलकांचा जामीन अर्ज देखील फेटाळून लावलेला आहे. मात्र वरच्या कोर्टात ते जामीन अर्ज करू शकतात असं सदावर्ते यांच्या वकिलांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय. सिल्व्हर ओक हल्ला प्रकरणी आता जी एफ आय आरची कॉपी आहे ती न्यूज एटीन लोकमतच्या हाती सर्वात आधी आलेली होती आणि या एफ आय आरमध्ये काही धक्कादायक खुलासे देखील झालेले आहेत. दुपारी तीन वाजताच या संदर्भातली माहिती मिळालेली होती. आंदोलक सिल्व्हर ओकवर जाण्याची ही माहिती होती. सात एप्रिलला gunaratna sadavarte यांच्याकडून चिथावणीखोर भाषण झालेलं होतं. निवासस्थानी शिरून जाब विचारणार असं सदावर्ते यांनी म्हटलेलं होतं आणि या चिथावणीमुळेच हे सगळे आंदोलक सिल्व्हर ओकवर गेले. सात तारखेला रात्री बैठक झाल्याचा देखील संशय या एफ आय आरमध्ये व्यक्त केला गेलेला आहे. या बैठकीत सिल्व्हर ओक आणि बारामतीमध्ये जाण्याची चर्चा झाल्याचा देखील उल्लेख केला गेला आहे. या एफ आय आरची एक्सक्लुझिव्ह कॉपी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली होती. या एफ आय आर कॉपीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे आता होताना दिसत आहेत. सदावर्ते यांच्या चिथावणीमुळे आंदोलक सिल्व्हर ओकवर गेले असं एफ आय आरमध्ये एकंदरीतच नमूद करण्यात आल्याचं दिसतं आहे.